एक दुधाची टाकी काठोकाठ भरली तर तिच्यात 48 लिटर दूध मावते. ती 7/12 भरलेली आहे. जर त्यातले 1/2 दूध काढून घेतले तर टाकी काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखी किती लिटर दूध घालावे लागेल? आता या गणितात पहा, एक दुधाची टाकीची काठोकाठ भरली तर तिच्यात 48 लिटर म्हणजे टाकीची क्षमता किती आहे? 48 लिटर. तर ती 48 लिटर क्षमता आहे, पण ती भरलेली आहे का 48 लिटर? तर नाही, ती 7/12 भरलेली आहे. ती किती भरलेली आहे? 7/12. मग 7/12 भरलेली म्हणजे किती लिटर भरलेले आहे, त्याच्यात किती लिटर दूध आहे हे काढूयात अगोदर. नंबर 1 ला पहा, 7/12 भरलेली आहे म्हणजे किती भरलेली आहे, म्हणजे किती लिटर? 7/12 भरलेली आहे म्हणजे ते किती लिटर? तर 12 भागापैकी 7 भाग भरलेली आहे. 12 भागापैकी 7 भाग म्हणजे 48 लिटर पैकी किती? पहा, 48 लिटर म्हणजे 12 भाग पूर्ण. मग 7/12 48, पहा 48 लिटर म्हणजे 12 भाग. तर मग 48 लिटर मध्ये किती भरलेली आहे? त्रिपा गुणाकार करून टाकायचा. 7 गुणिले 48 छेदस्थानी 12. समजलं? 12 1 12, 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48 आणि 7 चौक 28 लिटर, 28 लिटर. तर मग 7/12 भरलेले आहे म्हणजे किती लिटर भरलेले त्याच्यात दूध? 28 लिटर. पहिला मुद्दा क्लिअर झाला आहे गणितातला. पहिला मुद्दा क्लिअर झाला. जर त्यातले 1/2 दूध काढून घेतले, पहा 1/2 दूध काढून घ्यायचे याच्यात, म्हणजे या 28 लिटर मधला लक्षात घ्या, कारण तेवढीच भरलेली आहे आपली क्षमता आहे 48 लिटर. 2 नंबरला पहा, 1/2 दूध काढून घेतले, 1/2 दूध काढल्यानंतर किती शिल्लक राहिल्या? किती किती शिल्लक राहणार? पहा, 28 लिटर आहे, त्यात 1/2 दूध काढून घेतलं, 2 न भागायचं, बे एक बे, बे एक बे, बे चौक आठ, म्हणजे 14 लिटर, 14 लिटर शिल्लक राहील. शिल्लक. हे दुसरा मुद्दा. दुसरा मुद्दा, 102 दूध काढून घेतलं, लिटर दूध काढून घेतल्यानंतर किती लिटर शिल्लक राहिलं? 14. आता तर ती टाकी काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखी किती लिटर दूध टाकावं लागेल? ती टाकी पूर्ण काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखी किती लिटर दूध टाकावं लागेल? टाकीची क्षमता किती आहे आपली? 48 लिटर. दूध किती आहे टाकीमध्ये? 14 लिटर. मग 48 लिटर मधून असलेलं दूध वजा केलं तर किती दूध टाकावं लागेल ते लक्षात येईल आपल्याला. 3 नंबरला, 3 नंबरला आणखी किती दूध टाकावं लागेल? आणखी किती लिटर दूध लागेल? पहा, पूर्ण क्षमता आहे 48 लिटरची, त्याच्यातून 12 लिटर 14 लिटर वजा करा. 14 लिटर वजा केलं, 8तून 4 गेले, 4 राहिले आणि 4तून 1 गेला 3, म्हणजे 34 लिटर दूध टाकावं लागेल. 34 लिटर दूध आणखी टाकावे लागेल. आणखी किती लिटर दूध टाकावे लागेल? 34 लिटर दूध टाकावं लागेल. संपलं उत्तर.